हो पप्पा
अरे तुला केव्हाचा हाका मारतोय तू आता शिकालाय. कुठे गेला होता?
तर त्यांचं घर इटायचं बनत चाललंय
काय चाललंय बांधकाम?
हा इटायचं घर बनविताय ते इटायचं हा विटा का बरं?
विटांचं घर? इटांचं? अरे विटा विटा. चल मम्मीने तुला बोलवलंय. तुला सांडग्याची भाजी आवडती ना?
हा मला करायचे
मम्मी सांडगे बनवून राहिली. दाखव आत तुझ्या आधी. हम्म, स्वच्छ आहे स्वच्छ आहे. बस तिथं मम्मी बघ कसे सांडगे बनवते आता.
बन ना
कस काय
हे बघ ना. हे काय काय टाकलंय का याच्यामध्ये?
याच्यात मुगाची डाळ आहे हरभऱ्याची अं, डाळ आहे.
असंच ना
दोन्ही डाळी मिक्स करून त्याच्यात हिरव्या
हां.
पप्पा
मिरच्या कोथिंबीर मीठ याचं वाटण करून घातलंय.
पप्पा या बघा मम्मी मी पण घालून सांगे.
हं, घाल तुला येते का?
हा.
घाल बरं. अशी माऊली बघ अशी.
बघ मम्मीला किती स्पीड आहे. तुला काही स्पीड नाही आहे.
बाहेर आहे ना ऊन झालेले. म्हणलं इथं ताटावर पाडून घेऊन मग ताट डायरेक्ट नेऊन ठेवू बाहेर
पप्पा
हम्म, काय म्हणतो माऊली?
ये झालं आपल्याला गावात जायचं कटिंग करायला.
कटिंग करायची? बर चालेल. पटापट आवर मग.
तुम्हाला आवडले ना आता केले केले होते अर्धा किलोचे.
हम्म.
आता एक किलोचे केले परत.
हम्म, माऊलीला माझ्यापेक्षा माऊलीलाच जास्त आवडले.
वा मग अशी गतुडी निघालायची अशी बनवायची अशी अशी.
त्यांनी पाहिजे एक लाईन लावली त्यांनी.
लाईनच नाही. थोडी मोठे मोठे चांगले लागत आहे. मोठे मोठेच घालले बारीक आहे ना चव नाही लागत खायला.
हम्म. घाल पटापट पटापट.
वाकडे तिकडे आलं तरी चालत आहे.
मम्मी जागा ना आता कुठं बघू?
इथं टाक ना.
हा
ही परत कोणाची आणली एवढी मोठी?
आईचीच आपल्या घाटाला घाटाच्या पातीला वरची गेली नाही का?
हम्म काय?
पप्पा मी नाही का मला आणली होती ती.
परत?
हा
तू आणली ती का?
झाकणी आहे ती.
तू ही झाकणी आणली होती छोटीवाली.
मम्मी अय, आता मी कुठं टाकू? तू इथं टाक.
एका इकडे मोकळी जागा आहे.
हा
टाक तिथे हा. घे पटापटा पटा सांडगे घालायचं शिक जरा लवकर.
शिकलं ना. आधी शिक केलं मी.
हम्म.
मध्ये शिकेली मी.
सकाळी काय नाश्ता केला माऊली तू?
नाही वडे.
मेंदू वडे.
ते मेंदू वड्याने भूक लागत नाही आता आहे ना मस्त व्हेज पुलाव करते.
पप्पा या बघा नाही मोठं झालं.
हम्म? एवढं मोठं नाही घालायचं माऊली गथुडचे गथुडे.
एवढं गुथडं नाही घालायचं थांब.
पप्पा झालं चला आता अजून कटिंग करायला लावा.
हा तुम्ही या कटिंग करून एवढे मी घेते करून हा दोन दिवस.
चलो हात धु.